नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा साकीब नाचन हे नाव चर्चेत आहे, कारण Padgha आणि बोरिवली गावांमध्ये एटीएसने अचानक छापेमारी केली आहे. या छाप्यांचा संबंध मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाशी आहे का? साकीब नाचन खरंच निष्पाप आहे की अजूनही तो दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय आहे? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्याचा सखोल मागोवा घेऊया. आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात पोलिसांनी साकीब नाचन याला काही वर्षापूर्वी अटक केली होती. तेव्हापासून Padgha, साकीब नाचन आणि बोरिवली हे गाव नेहमीच चर्चेत राहिलं आहे. राज्याच्या दहशतवादी विरोधी पथकाने जे एटीएसने सोमवारी Padgha येथील बोरिवली गावात साकीब नाचन यांच्यासह काही संशयितांच्या घरी छापेमारी केली आहे. बोरिवली गाव सुरक्षेच्या कारणास्तव दोनशेहून अधिक या गावात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परंतु आता साकीब नाचन हा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात पोलिसांनी साकीब नाचन याला काही वर्षापूर्वी अटक केली होती. तेव्हापासून Padgha, साकीब नाचन आणि बोरिवली गावात नेहमीच चर्चेत राहिले आहे. राज्याच्या दहशतवादी विरोधी पथकाने सोमवारी सकाळपासूनच Padgha येथील बोरिवली भागात संशयितांच्या घरामध्ये छापेमारी केली आहे. यामध्ये साकीब नाचन यांच्या घरामध्येही छापे छापेमारी झाल्याचे कळते आहे. या कारवाईचा तपशील अजूनपर्यंत समोर आला नसला तरी बोरिवली गावात सकाळपासून दोनशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. बोरिवली येथे कारवाया झाल्या झाल्यास साकीब नाचन यांचे नाव अनेकदा समोर येते. आता पुन्हा एकदा साकीब नाचन यांचे नाव पुढे आले आहे. नाचन याला दोन हजार दोन आणि दोन हजार तीन मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अटक केली होती. तो ठाणे कारागृहात होता. नाचन याची वर्तणूक चांगली असल्याची बाब लक्षात घेऊन कारागृह प्रशासनाने त्याची पाच महिने तेरा दिवस आधीच सुटका केली होती. ठाणे कारागृहातून बाहेर पडतात त्याला भेटण्यासाठी मोठ्या संख्येने पडघ्यातील ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुणांपर्यंत मोठी गर्दी झाली होती. त्यापूर्वी मार्च दोन हजार तीन मध्ये एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा व दया नायक आणि सचिन वाझे यांचे विशेष पथक साकीब नाचन याला अटक करण्यासाठी गेले होते. साकीबला पोलीस घेऊन जात असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाल्यानंतर काही ग्रामस्थ साकीबच्या घराजवळ दाखल झाले. त्यांनी पोलिसांच्या पथकाला साकीबला नेण्यापासून विरोध केला होता. साकीबला पोलिसांच्या वाहनांमध्ये बसवल्यानंतर पथकावर हल्ला सुद्धा झाला होता. त्यानंतर ग्रामस्थांनी साकीबला पोलिसांच्या गाडीतून बाहेर काढले. त्यामुळे पोलीस पथकाला रिकाम्या हाताने त्यावेळी परतावे लागले होते. तसेच पडघ्याला स्वतंत्र क्षेत्र म्हणून घोषित केल्याचा आरोप सुद्धा त्याच्यावर केला जात आहे. केंद्रीय तपास यंत्रणेने संशयावरून त्याला दोन हजार तेवीस मध्ये ताब्यात घेतले होते. अल शाम म्हणजेच एक प्रकारचा इस्लामिक शरिया त्याला पडघ्यात निर्माण करायचा होता आणि त्याच्यावर असाही संशय होता. आता पुन्हा साकीब याच्या घरावर छापेमारी झाल्याचे कळत असल्याने Padgha आणि साकीब नाचन पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.